या व्हिडिओमध्ये आपण अशा मठाला भेट दिली आहे जे निसर्गाच्या सानिध्यात आहे, मुंबईपासून हाकेच्या अंतरावर आहे आणि तिथली व्यवस्था उत्तम आहे आणि म्हणूनच वर्षाचे 12 महिने अनेक जण या ठिकाणी भेट देत असतात, तेही एकदम बजेटमध्ये.
आणि ते झाडाबिडांची वास वगैरे मस्त वाटतंय.
मी वाट पाहतोय तो आता बघूया कशा प्रकारे असेल तो.
शक्यतो वयस्कर माणसांनी वर येऊ नका.
प्लस पायात चप्पल पण नाही.
आणखीन एक सांगायचं म्हणजे
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजले सकाळचे 7:30 आणि आपण आहोत मुंबईतील दादर स्टेशन येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रवास करणार आहोत रायगड जिल्ह्यातील khopoli येथे असलेल्या स्वामी गगनगिरी महाराजांच्या मठाजवळ, जे भारतातील मोठे असे म्हणजे संत आणि योगी होते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे प्रवास कसा काय असेल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या संपूर्ण दिवसभराचा खर्च किती असेल, तिकडे व्यवस्था म्हणजे त्या संस्थानातर्फे काय काय व्यवस्था असतील आणि आजूबाजूला फिरण्याचे ठिकाणं आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण आता हे तिकीट काढलेले आहे, दादर सेंट्रलवरनं आपण जातोय. दादर ते खोपोलीचे तिकीट आहे 60 रुपये रिटर्न आणि आमची ट्रेन आहे ती सकाळी 7:43 आहे. तर चला आता आपण फायनली पोहोचलो आहोत khopoli स्टेशनला.
7:43ची आमची ट्रेन 10:10ला खोपोलीला येऊन पोहोचली आणि खरंच प्रवासात खूप कंटाळा आला आणि गर्दी पण खूप होती. आणखीन एक सांगायचं म्हणजे खोपोलीला येणाऱ्या फेऱ्या ट्रेनच्या या खूप कमी आहेत, तर तुम्ही एम इंडिकेटरवर चेक करूनच येणार असाल तर निघा.
हा, आणि हाच सजेशन आपण पळसदरीच्या मठात येताना आपण दिला होता.
सेम हा.
चल तर हे बघा, khopoli स्टेशनच्या बाहेर पडल्यावरती या ठिकाणी मस्त हा बॅनर लावला जो लोकांच्या खूप माहितीसाठी आहे आणि इथे सर्व दिलेलं आहे की कुठला स्पॉट इथून किती अंतरावरती आणि कुठे कुठे आहे ते. आणि आपण आता चाललो आहोत गगनगिरी मठाजवळ. चला तर इथून गगनगिरी महाराजांचा मठ आहे ते जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावरती आणि इथून जर आपण रिक्षाने गेलो तर 20 रुपये पर सीट, तर 20 रुपये पर सीट ना. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत फायनली श्री gagangiri maharaj यांच्या मठाजवळ. इथे बाजूने जी वाहते आहे ती पाताळगंगा नदी आहे आणि उन्हाळ्यामध्ये पण या पाण्याला एवढा फ्लो आहे. सांगायचं असं की जर आपण पावसाळ्यामध्ये आपण आलो ना तरी नदी आहे ना एकदम तुडुंब वाहत असते. हा लोकेशन खूप छान आहे आणि मागच्या बाजूला पूर्ण खंडाळ्याच्या सर्व पर्वतरांगा आहेत. पावसाळ्यामध्ये खूप सुंदर वाटतं इकडलं निसर्ग. इथे आपण सांगायचं म्हणजे इथे या पुढच्या बाजूला इथे पार्किंगची व्यवस्था आहे, म्हणजे 2 व्हीलर 4 व्हीलर किंवा तुम्ही बसनी वगैरे आलात तर. तर आता आपण चाललो आहोत पहिल्या दर्शनाला. आज रविवार आहे आणि गर्दी तरी खूप दिसते. तर हा बघा, इथे हा मेन एंट्रन्स आहे आणि वरती आपण पाहू शकतो ओम सिद्ध तपस्वी gagangiri maharaj पाताळगंगा तीर्थक्षेत्र. इथे हा या बाजूने इथे आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि या मठाच्या समोर सर्व लाईनीमध्ये आपल्याला सगळी स्टॉल्स दिसत आहेत आणि भूक आपल्यालाही लागली आहे, बघूया काय आपण खायचं ते. तर हे बघा, इथून आपण हे आप्पे घेतले नाश्त्यासाठी, 40 रुपयाला 6 पीस. हे ओके आहेत, ओके आहेत. तर आम्ही इथे आता रिक्षाने आलो. रिक्षा कसं बोललो मग असे की ते 15 ते 20 रुपये घेतात शेअरिंगचे. रिक्षा साधारण सांगतो 3 ते 4 मिनिटामध्ये या ठिकाणी पोहोचली. आणि आपण जर चालत आलो, आपण जर khopoli स्टेशनपासून ते एक 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आपण या ठिकाणी पोहोचू शकतो. बाय रोड जर आपण आलो तर मुंबईवरनं हे अंतर आहे ते 75 किलोमीटर आहे. तर तुमची मर्जी की तुम्हाला बाय रोड यायचं आहे की आपल्या पब्लिक ट्रान्सपोर्टने यायचं आहे. आता मी पटकन नाश्ता करतो आणि आतमध्ये जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतमध्ये मोबाईल वापरायलाच बंदी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओचं आपण दुसऱ्यांकडनं त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊ शकत नाही. जी काय माहिती आहे ती मीच सांगेन आणि जेवढं काय दाखवायचं तेवढं नक्कीच प्रयत्न करेन. तर आता आमचं या ठिकाणी नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत आतमध्ये. आतमध्ये गेल्या गेल्या त्या ठिकाणी वॉशरूम आणि टॉयलेटची व्यवस्था आहे. इथे आल्या आल्या डाव्या बाजूला हा चप्पल स्टँड आहे आणि त्याची चप्पल ठेवायचे पैसे आहेत प्रत्येकी 1 रुपया. या मठात भक्तांसाठी उत्तम व्यवस्था आहे. मठातील कर्मचारी व सेवेकरी मार्गदर्शनासाठी आपल्यासाठी उपलब्ध असतात. शहरापासून जवळ असे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले शांततेच्या दृष्टीने उत्तम असे ठिकाण आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. तर आता आपण इथे दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आता आपण जात आहोत गुफा दर्शनच्या इथे, ज्या ठिकाणी स्वामी gagangiri महाराज हे तपश्चर्येसाठी बसायचे आणि हे इथून वॉकिंग डिस्टन्स आहे. आणि ॲक्च्युली आश्रमाच्या आतमध्ये येऊनच आतल्या साईडने आपल्याला जावं लागते, पण प्रॉब्लेम असा आहे की जर पुढे जर ऊन असेल ना तर आपल्याला पायाला चटका लागू शकतो.
हा, पण इथे आत ह्यांच्या एरियामध्ये एंटर केल्यावरतीच एक नंबर वाटलं आणि त्या झाडाबिडांची वास वगैरे मस्त वाटतंय.
माहिती नाही पुढचं काय ते. इथे हा आणि ॲक्च्युली अजून एक सांगायचं म्हणजे खूप मेंटेन आहे, खूप मेंटेन आहे.
हो, स्वच्छता आल्या आल्याच दिसली, खूप मस्त आहे.
हां, आता जेवणाचं बघूया कसं काय असेल ते.
हा,
आणि आतमध्ये आपण चालत जाता जाता इथे ठिकठिकाणी आपल्याला काही नाही काय लागते, जसं की आयुर्वेदिक gagangiri मसाज सेंटर वगैरे, तिकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला काही गरज असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात.
तिकडे मोफत उपचाराचं वगैरे पण होतं.
हां, आणि इथे हे प्रशिक्षण म्हणजे योगाचं प्रशिक्षण वगैरे दिलं जाते. चला आपल्याला बघूया किती वेळ लागतोय तो. हे बघा, आता आपण आलो आहोत गोशाळाजवळ.
हे बघ, छोटे छोटे पण आहेत.
हां हां, आणि आतमध्ये पण मोठे मोठे आहेत आणि खूप मोठी आहे ॲक्च्युली गोशाळा.
हो, हे आत्ताचेच आहेत वाटतं हे दोन लोक. हो.
इथे फुल गँग आहे. आणि इथे या गोशाळेजवळ इथे सर्व सूचना वगैरे सर्व दिलेल्या आहेत, याचं पालन आपल्याला करायचं आहे. उदाहरणार्थ कुठल्या झाडावरची फळझाडे वगैरे तोडू नका, CCTVच्या तुम्ही निगराणीखाली आहात, सिक्युरिटी गार्डचे पालन करा आणि इतर गोष्टी सर्व. तरी बघा, हे इकडला असा उन्हाळ्यातला निसर्ग आहे. पाणी कमी असल्यामुळे झाडांचे सर्व झालेले वाट, पण हेच आपण पावसाळ्यामध्ये इकडे सर्व झरे वगैरे वाहत असतात आणि हिरवागार निसर्ग असतो. भाई जाम दम पण लागला, गरमी पण, प्लस पायात चप्पल पण नाही.
खूप गरमी आहे, पाय अक्षरशः भाजतायत. शक्यतो वयस्कर माणसांनी वर येऊ नका.
थंड पाण्याने पायाला आराम भेटला काय?
हा मग कसले भाजतायत. त्यांनी हे घातलंय तिथे, पण एवढं हे नाही जाणवत त्याचं.
तरी बघा आता आपण या गुफेच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. इथे बघा ही गुहा ही परमपूज्य स्वामी गगनगिरींचे महाराजांचे तपोस्थान आहे. आपण सर्वांनी मिळून या तपोस्थानाची पवित्रता टिकवायची आहे. इथून थोड्याशा पायऱ्या आहेत आणि मग आपण पोचणार. तरी बघा आता आपण या गुफेजवळ पोचलेलो आहे आणि इथे गेल्या गेल्या मस्त हे पाणी पिण्याची सोय आहे. या गुफेच्या इकडून समोर आपण ही जागा बघतोय. इथून पावसाळ्यामध्ये सुंदर असा धबधबा वाहत असतो आणि निसर्ग खूप छान असतो. आणि गुफेच्या इकडून दिसणारा हा आश्रमाचा नजारा.
आम्हाला गुहेपर्यंत पोहोचायला 15 मिनिटं लागली, पण हे सरळ चढण आहे त्यामुळे जरा दमछाक झाली. शक्यतो उन्हाळ्यात येणं टाळाच, हिवाळ्यात आणि पावसाळ्यात बेस्ट आहे इथे यायला.
हा हा आता तुला माहिती आहे आपल्याला पुन्हा एवढं रखरखत्या उन्हात खालती जायचं आहे.
ते जे पाय भाजतात हा मेन प्रॉब्लेम आहे.
हा पण कसं मध्ये मध्ये ॲक्च्युली त्यांनी सोय पण तशी केलेली आहे, पाणी वगैरे पाय वगैरे शेकवण्यासाठी वगैरे थंड पाण्याने वगैरे, ते ॲक्च्युली चांगलं केलं आहे त्यांनी.
पाण्याचे हे ठेवलंय आपण पाय. हो
चल तर इथे हे केदारनाथाचे मंदिर आहे आणि इथलं जे शिवलिंग आहे ना ते सेम केदारनाथासारखंच आहे. चला तर आम्ही पुन्हा वरून चालत पुन्हा आम्ही या ठिकाणी पुन्हा मठाच्या इकडे आलो आहोत. इथे हा भक्तनिवास आहे. भक्तनिवासमध्ये मी जाऊन चौकशी केली. भक्तनिवासची कॉस्ट काय माहिती आहे काय? एकाची 500 रुपये, त्याच्यामध्ये 2 टाईम जेवण आणि 1 टाईम नाश्ता.
हा हा
आणि तू जेव्हा येणार तेव्हा ते 24 तास सुरू होणार.
अच्छा, हा हे मस्त आहे.
हां, आणि कसं आहे की एका रूममध्ये 4 किंवा 5 जण राहू शकतो. जर 4 जण राहिले तर 5 × 4 म्हणजे 2000 रुपये. चांगली आहे.
मग छान आहे.
हां, चांगलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 500 रुपयामध्ये तू अशा निसर्गमय ठिकाणी राहण्याचा आनंद घेऊ शकते.
आणि जेवण पण इन्क्लूड आहे बोललास तू.
हां, ते तर ह्याच्यामध्येच इन्क्लूड असणार, ते तर मठाचंच असणार आहे ते.
अच्छा हा.
ठीक आहे, चला. तर आता मी पुन्हा या ठिकाणी आलो आणि विश्रांतीसाठी बसलेलो आहे. या ठिकाणी ॲक्च्युली 12 वाजता mahaprasad असतो, त्याचीच मी वाट पाहतोय. तो आता बघूया कशा प्रकारे असेल तो. स्वामी गगनगिरी महाराजाबद्दल सांगायचं म्हणजे स्वामी gagangiri maharaj हे दत्तावतारी संत होते. त्यांचं मूळ नाव असं होते की श्रीपाद गणपतराव पाटणकर आणि त्यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यामध्ये असलेल्या पाटण या गावामध्ये झाला होता. त्यांचं ॲक्च्युली ते 3 वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले होते आणि ते 5 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले होते. आणि ईश्वर शक्ती प्राप्त व्हावी या उद्देशाने त्यांचे घर हे त्यांनी 6व्या वर्षी त्यांनी सोडले होते. ॲक्च्युली पूर्ण देशामधून म्हणजे आंध्र प्रदेश म्हणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्रामधून त्यांचे अनेक भक्त हे या आश्रमामध्ये इथे येत असतात. ते 4 फेब्रुवारी 2008ला म्हणजे वयाच्या 101व्या वर्षी त्यांनी याच आश्रमामध्ये त्यांनी त्यांचा देह सोडला होता. या आश्रमामध्ये तसं तर दररोजची गर्दी असते, पण सर्वात जास्त गर्दी असते तिकडे उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये पार पडतो तो म्हणजे दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमेला. तर हे बघा, आता आम्ही अन्नप्रसादची देणगी म्हणून या ठिकाणी कुपन काढलेले आहे, जे प्रत्येकी 20 रुपये म्हणजे जेवणाचे 20 रुपये हे कुपन घेऊन आपल्याला त्या तिकडे जायचं आहे. ठीक आहे. आणि 20 रुपयामध्ये या महाप्रसादामध्ये होते एक उपमा होता, स्वीट होते, 2 प्रकारच्या भाज्या होत्या, डाळ आणि भात. आणि जेवण चवीला खूप सुंदर होते आणि भरपूर लोक या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घेत होते. आणि आपल्याला जर लागलं तर आपण हे जेवण पुन्हा त्यांच्याकडे जाऊन घेऊ शकतो. खूप छान होतं. तर हे बघा, पुन्हा आपण या ठिकाणी चप्पल काउंटरजवळ आलेलो आहे आणि इथे आपण हे प्रसादाचे सर्व लाडू घेतलेले आहेत. 2 लाडूचे पॅकेट घेतले. श्री तीर्थक्षेत्र khopoli लाडू प्रसाद, शुद्ध साजूक तुपातील मोतीचूर लाडू, 2 लाडू आहे आणि त्याची किंमत होती 50 रुपये. चला, कसं वाटलं?
खूप मस्त होतं. आतमध्ये स्वच्छता वगैरे खूप छान होती आणि आतमध्ये त्यांच्या संस्थानांच्या सोयी पण मस्त होत्या. सोयी म्हणजे त्यांचं मोफत औषध उपचाराचं हे होतं, मसाज सेंटर होतं, मोफत वाचनालय होतं, क्लिनिक पण होतं, हा योगाची शिबिर होती,
क्लिनिक होतं, योगाची शिबिरं होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे bhakt niwas पण होतं.
हा मेन bhakt niwas एक छान आणि आतली स्वच्छता एक नंबर होती.
हा, तर हे बघा, आता आम्ही उसाचा रस प्यायला आलेलो आहे. गरमीमध्ये एकदम थंडगार. किती रुपये?
20.
अच्छा, 20 रुपये थंडगार उसाचा रस. तर चला मित्रांनो, आता आपण ही व्हिडिओ इथे संपत आहे. व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती रायगड जिल्ह्यातील khopoli येथे असलेल्या श्री स्वामी गगनगिरी महाराजांच्या मठाजवळ. ॲक्च्युली सकाळी आपण प्रवास केला दादरपासून, म्हणजे ट्रेनने आलो होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं सांगतो ते म्हणजे खर्च. सिंगल पर्सनचं असं होतं की दादरपासून khopoli रिटर्न पर पर्सनचे 60 रुपये तिकीट होते. त्याच्यानंतर इथे आपल्याला रिक्षा लागली, रिक्षाचे प्रत्येकी 15 रुपये म्हणजे सिंगल फेरीचे. पण आपण चालत पण येऊ शकतो, चालत 10 ते 15 मिनटं लागतात. जर जास्त ऊन असेल तर तुम्ही रिक्षा प्रिपेअर करा. इथे आल्याच्या नंतर तुम्ही दर्शन वगैरे घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे 12 वाजता जेव्हा महाप्रसादाची सोय असते, महाप्रसादाचे पैसे आहेत 20 रुपये, म्हणजे पर पर्सनचे फक्त कॉस्टिंगची पकडली तर ते 60 ते 15 75 आणि त्याच्यानंतर हे 20 म्हणजे 95 रुपये टोटल खर्च आला. इतर आपण जे काही करू ते वेगळं. उदाहरणार्थ आपल्याला काही मध्ये पाण्याची व्यवस्था असेल किंवा ड्रिंक असेल, म्हणजे सरबत वगैरे लागलं किंवा इतर काही खाणंपिणं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्यासोबत जर खाणंपिणं ठेवलं तर अजून चांगलं, म्हणजे जर तुमचे पैसे वाचवायच्या उद्देशाने असेल तर. शिवाय दुसरं म्हणजे तुमची गैरसोय पण होणार नाही. जशी आमची khopoli स्टेशनला झाली, आम्हाला तिथे भूक लागलेली असताना काही नाश्ता मिळाला नाही, त्याच्यामुळे तुमच्यासोबत असेल तर चांगलं. म्हणजे तिथे व्यवस्था म्हणजे संस्थानाचं सांगायचं म्हणजे व्यवस्था सर्व सुंदर होती. आतमध्ये हां, पिण्याचे पाणी किंवा पाणी पाय साफ करण्यासाठी वगैरे सर्व काही उत्तम होतं.
पिण्याचं पाणी पण आहे जागोजागी.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे भेट देण्यासाठी उत्तम ठीक म्हणजे वेळ असेल ती म्हणजे पावसाळा आणि थंडीच्या टायमाला.
हिवाळा.
जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये आला असेल तर तुम्हाला गरमी सहन करावी लागेल, प्लस तुम्हाला निसर्गाचा आनंद पण घेता येणार नाही. तर तुमच्यावरती आहे की तुम्ही या ठिकाणी कधी भेट द्यायचं. शिवाय इतर आजूबाजूला खूप सारे असे ठिकाण आहेत जे प्रेक्षणीय स्थळ आहेत. तर हा व्लॉग आपण आता इथं थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय. जाम दमलो, पुन्हा रिटर्न जायचं आहे.